नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला चिकी चिकी बुबुम बुम हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचे निर्माते सुनील नारकर माझ्याबरोबर आहेत आणि ह्यांचं मी सर्वप्रथम कौतुक याच्यासाठी करतो, गेली अडोतीस वर्ष ते अमेरिकेत आहेत आणि अमेरिकेत राहून त्यांनी आपलं मराठीपण, मराठी चित्रपट, मराठी नाटक ह्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि निर्मितीत ते पहिल्यांदाच उतरत आहे. तेव्हा मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो. खूप चांगली हा तुमचा निर्णय आहे, स्वतः निर्मितीमध्ये उतरणं. ही प्रोसेस कशी नेमकी होती की आपल्याला मराठी चित्रपट निर्माण करायला हवा असं तुम्हाला नेमकं कधी वाटलं?
सो असं वाटत बरीच वर्ष होतं, पण ऑपॉर्च्युनिटी जी म्हणतात ना, तर ती राईट टाईम म्हणतो किंवा आपण योग म्हणतो, तर तसा योग व्यवस्थित आला.
बर. हां. हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे ओघाओघातच ही प्रस ही निर्मिती झाली. कारण माझी तशी बऱ्याच दिग्दर्शकांबरोबर ओळख होती, म्हणजे सतीश राजवाडे म्हणा किंवा विजय केंकरे म्हणा किंवा मंगेश कदम किंवा स महेश मांजरेकर, सो सगळ्यांबरोबर माझी दोस्ती होती, ओळख होती. फक्त जो एक स्पार्क म्हणतात ना, तो मला प्रसाद खांडेकरमध्ये दिसला. आणि प्रसादने ज्या प्रकारे आजपर्यंत लेखन केलं आहे किंवा हास्यजत्रेतनं काम केलं आहे किंवा दिग्दर्शन केलं आहे, त्या या सगळ्या गोष्टी एकत्र जमेस धरून मला असं वाटलं की हा एक परफेक्ट दुवा आहे की ज्याच्या थ्रू मी निर्मितीत उतरू शकतो. आणि त्याप्रमाणे मग मी त्या निर्मितीत उतरलो. आणि जे सुरुवातीला असं वाटत होतं की हे उंटावरून शेळ्या हाकणं होतं, कारण मी लॉस एंजल्समध्ये राहून, पण ज्या प्रकारे प्रसाद आणि सेजल या लोकांनी मला मदत केली, माझा मुलगा इथे आला प्रोडक्शनच्या वेळेला, त्याने एक्झिक्यूट केली फिल्म श्रीने. सो असं करून करून झालं. आणि आता गेले महिनाभर मी आता इथे आहे आणि आता मी रिलीज करतोय. पण सांगायचं काय की ह्या सगळ्या गोष्टी, आणि मी हाडाचा कलाकार असल्यामुळे मी हॉलिवूडमध्ये ॲक्टिंग करतो आणि त्यामुळे चित्रपट क्षेत्राशी माझा पहिल्यापासून संबंध जवळचा होता.
त्याबद्दल थोडंसं सांगा ना, तुमच्या सुरुवातीच्या मुंबईतल्या दिवसात.
सो जेव्हा मुंबईत होतो तेव्हा मी बँकेत काम करायचो. विजय पाटकर आणि मी एकत्र बँकेत लागलो. सो जयवंत वाडकर, प्रदीप पटवर्धन, राजन तामाणे, विजय कदम असे आम्ही सगळेजण एकत्र बँक ऑफ इंडियाला रिप्रेझेंट करायचो. सो मी बँक ऑफ इंडियाचा कलाकार म्हणून मी होतो. आणि त्याच्याबरोबर मग राज्यनाट्य स्पर्धा वगैरे असं करून, त्याच्या अगोदर रुईयामध्ये असताना विनय आपटेच्या अंडर मी, श्रीरंग गोडबोले, स्वाती चिटणीस, अजय फणसेकर असे आम्ही बरेच कलाकार त्यावेळेला कॉलेजमधनं काम करायचो. सो अशी शाळे कॉलेजपासून नाटकाची आवड होती आणि नाटक बसवत होतो, नाटकाचं काम करायचो आणि दिग्दर्शन करायचो. जेव्हा अमेरिकेत गेलो शहाऐंशीमध्ये, तर त्यावेळेला तिकडे पण मी नाटकात काम करायला सुरुवात केली आणि स्वतः नाटकं बसवायला सुरुवात केली. मी अंदाजे चाळीस एक नाटकं डिरेक्ट केली आणि स्वतः काम करून अमेरिकेत, आणि ते अमेरिकेच्या प्रेक्षकांसाठी.
अमेरिकेत. अरे वा.
आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की आता जर आपण स्वतः नाटक थिएटरमध्ये करू शकतो तर why not आपण भारतातलं गुणी कलाकारांना एक प्लॅटफॉर्म द्यावी. आणि असं करून मी पहिलं सुयोगचं एक नाटक आणलं, सुयोगची चार नाटकं आणली आणि डॉक्टर लागूनपासनं मी प्रसाद खांडेकरपर्यंत आजपर्यंत सगळ्यांना एक अमेरिकेत प्लॅटफॉर्म दिला आहे. आणि शक्यतो मी असं मराठी कलाकारांकडे जास्त ओढ असते. म्हणजे तुम्ही सुदेश भोसले म्हणा किंवा अशोक हांडे म्हणा किंवा भरत दाभोळकर म्हणा किंवा कुठचाही नाटकातला कलाकार जो आज तुम्ही इथे बघताय, संजय नार्वेकरपासनं विजय केंकरेपासनं प्रशांत दामले, कविता लाड, या सगळ्यांना अमेरिकेत एक प्लॅटफॉर्म द्यायचं मी काम केलं आणि करतोय अजूनपर्यंत. त्याबरोबर ऑस्करला ज्या मूवीज येतात तर त्यांना पण प्रमोशनला मी हे करतो. लगान म्हणा, श्वास म्हणा किंवा जेवढ्या जेवढ्या मूवीज ज्या भारताची एंट्री म्हणून ज्या येतात तर त्यांना पण मी मदत करतो ॲज अ, कारण मी हॉलिवूडला असल्यामुळे मला ह्या गोष्टी करता येतात.
वा, मला वाटतं सुनीलजी हे खूप मोठं आणि महत्वाचं काम तुम्ही करताय, कारण आपल्या लोक- लोकांना किंवा निर्मात्यांना नेमकं माहिती नसतं की तिथं कसं पिचिंग करायला हवंय. ही फार महत्वाची गोष्ट आहे. या सिनेमाचा तुम्ही थोडक्यात अगदी सांगितलेलंच आहे, पण प्रत्यक्ष कुठं फिल्म शूट झाली आहे थोडं त्याच्याबद्दल सांगा.
सो सो आम्ही बरीचशी अशी स्थळं बघत होतो की जिकडे एक बंगला असेल, मागे एक व्हाळ असेल आणि आउट हाऊस असेल, अशी एक बघत होतो बरीचशी. मग आम्हाला लोणावळ्यात चांगली एक जागा मिळाली, पावना बँडच्या तिकडे, आणि तिथे आम्ही मग हे शूटिंग केलं. शूटिंग नेहमी रात्री सुरू व्हायचं, संध्याकाळी सातला शिफ्ट सुरू व्हायची, सकाळी सातला संपायची. बरेच कलाकार दिवसभर कुठेतरी शूट करून संध्याकाळी यायचे आणि एक वीस दिवसाचं आम्ही हे शूट करून आणि मग परत मग हे झाल्यानंतर मला एक गाणं करायचं होतं आणि ह्या गाण्याचं माझ्या खूप डोक्यात होतं. पण जेव्हा रोहन रोहन आणि मंदार आणि हे प्रशांतने जेव्हा मला हे गाणं दिलं त्यावेळेला मला ते खूप आवडलं आणि म्हटलं हे मला करायचंच आहे. सो गाणं सिनेमात पहिल्यांदा दोन गाणी होती, मग मी हे तिसरं गाणं ॲड केलं आणि ते आम्ही व्हर्च्युअल स्क्रीनवर केलेलं आहे. म्हणजे माझ्यामध्ये कदाचित हे पहिलंच मराठी गाणं असं असेल की जे व्हर्च्युअल स्क्रीनवर रेकॉर्ड केलं गेलं आणि सो ते एक केलं. आणि आता चित्रपट पूर्ण झाला, सेन्सॉर वगैरे सगळं करून आता आम्ही तयार आहोत रिलीज.
तुम्ही आत्ताच सांगितलं की तुम्ही मराठी नाटकं खूप चांगल्या पद्धतीने प्रेझेंट केलेली आहेत. मराठी सिनेमासाठी आता जगभरातलं मार्केट ओपन झालेलं आहे, कारण आपला मराठी प्रेक्षक जगभर विखुरलेला आहे. अमेरिकेत तुमचं काही वेगळे प्लॅन्स आहेत का मराठी सिनेमा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी?
सो मी म्हटलं तसं की श्वासपासनं मी उत्तरायण म्हणा किंवा टुरिंग टॉकीज बरीचसे सिनेमा मी तिथे दाखवले गेले. म्हणजे आजपर्यंत मी बरेच प्रयत्न केले त्याच्यासाठी आणि ते करत असतो. पण फक्त काय होतं की तेवढा प्रतिसाद मिळत नाही जेवढा इथे असतो, कारण तितके मराठी नाही आहेत. आज जर तुम्ही तेलुगू किंवा तामिळ बघाल तर ते त्यांची पॉप्युलेशन खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे त्यांना अमेरिकेत किंवा इतर देशात त्यांना जास्त प्रतिसाद मिळतो. मराठी सिनेमांना तितका मिळत नाही. पण तरीसुद्धा आत्ता जर तुम्ही बघाल मानापमान याचं आमच्या लॉस एंजल्समध्ये जवळजवळ पाच का काहीतरी शोज झाले आणि दोन शोज ठरले होते पण तीन जास्त शोज करावे लागले, कारण लोकांची आवड, लोकांना जे बघायला मिळत नाही भारतात यावं लागतं, तर त्याच्यासाठी ते लोकांनी हे केलं आणि होत आहेत, म्हणजे तसा प्रयत्न चालला आहे, पण तरीसुद्धा जेवढा पाहिजे तसा होत नाही आहे.
तुमच्या सिनेमाचे किती शोज करणार आहे, कारण ही तर तुमची कलाकृती आहे, त्याचं प्लॅनिंग काय झालंय त्याबद्दल सांग.
<laughs> सो सो बृहन महाराष्ट्र मंडळ जी एक अमेरिकेतली बॉडी आहे की त्यांनी सगळ्यांनी ठरवलं आहे की माझा हा मूवी घ्यायचा, तर त्याप्रमाणे मोस्टली बऱ्याचशा स्टेट्समध्ये, तरी म्हटलं तरी पंधरा स्टेट्समध्ये होऊ शकतोय.
हा बर
हां, तर तेवढा सध्या हे आहे, अजून जास्त होण्याची पण शक्यता आहे, पण ते नॉर्मली मार्चमध्ये सुरू होतील ते, म्हणजे दोन आठवडे झाल्यानंतर तिकडे.
बर म्हणजे युएस मध्ये सर्वात मोठी रिलीज होणारी ही फिल्म ठरेल इतक्या स्टेट्स मध्ये दाखवत.
हो हो नाही, आणि आणि मला म्हणजे आता अमेरिकेत एवढी वर्ष राहिल्यामुळे आणि एक एकुलता एक हॉलिवूडचा कलाकार असल्यामुळे लोकांना माहिती आहे आणि लोक त्यामुळे माझं कौतुक करतात आणि त्यांनी सगळ्यांनी माझी फिल्म घेतलेली आहे.
बर, बाकी हा पहिली फिल्म तर रिलीज होतीये, बाकी कोणकोणत्या योजना तुमच्या मनात आहेत की ज्या भविष्यात तुम्हाला करायच्या आहेत या क्षेत्राबद्दल?
मला म्हणजे खरं तर म्हणजे मराठी चित्रपट ना मला खूप उंचावर नेऊन ठेवायचं आहे. म्हणजे मला सारखं वाटतं की आपल्या मराठीसारखं कथानक, मराठीसारखा स्क्रीन प्ले म्हणा किंवा मराठीचे कलाकार किंवा दिग्दर्शन म्हणा, ह्या सगळ्या दृष्टीने आपण खूप उजवे आहोत इतरांपेक्षा. पण आज तुम्ही बघाल तर हिंदी, तामिळ, तेलुगू ह्या मूवीज इतक्या वर जात आहेत, तर मला एक हॉलिवूडचा छाप ह्या मराठी सिनेमात आणायचा आहे आणि ती कारण ती क्वालिटी आपल्याकडे आहे, आपल्याला फक्त तो नीट त्याचं मार्केटिंग होत करता येत नाही आहे किंवा तितका तो बाहेर जात नाही आणि तो गेला पाहिजे, आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की माझे प्रयत्न चालू राहतील यासाठी.
अरे वा, खूप छान. जाता आता एक शेवटचा प्रश्न, आता मी सुरुवातीलाच म्हणलं अडोतीस वर्ष तुम्ही अमेरिकेत आहात, व्यवसाय करताय, थोडीशी तुमची बॅकग्राऊंड सांगा, कशा प्रकारचं तिथं तुमचं काम सुरू असतं, काय सुरू आहे नेमकं तुमचं तिथं?
सो माझा मेडिकल क्लिनिक्सचा बिझनेस आहे. सो अर्जंट केअर म्हणतात, तर तशी माझी क्लिनिक्स आहेत जी साती दिवस ओपन असतात, सकाळी नऊ ते रात्री नऊ ओपन असतात. माझे अंदाजे नऊ क्लिनिक्स आहेत
वा, वेगवेगळ्या सिटीज मध्ये.
फक्त लॉस एंजलिस सिटीमध्ये. अंदाजे दीड एकशे एम्प्लॉईज काम करतात माझ्याकडे आणि मी, माझी मिसेस सुधा, माझा मुलगा श्री आणि माझी मुलगी संजना, आम्ही चौघं मिळून हा बिझनेस सांभाळतो. गेली सत्तावीस वर्ष, सत्त्याण्णवला मी हा बिझनेस सुरू केला आहे आणि हा एक माझा आपण म्हणतो ना ब्रेड अँड बटर आहे, पण अभिनय, क्रिएटिव्हिटी हे सगळं जे आतमध्ये भरलेलं असतं तर ते बाहेर येण्याच्या दृष्टीने हे सगळे प्रयत्न चालू आहेत.
वा, खूप छान. मला वाटतं की सुनीलजी, तुम्ही अमेरिकेत राहून मराठी संस्कृती जपण्याचं खूप मोठं काम करताय, म्हणून मी तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. हा चित्रपट यशस्वी ठरो, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात जी काय आणखी वेगवेगळ्या इच्छा आहेत, स्वप्न आहेत, ती पूर्ण होतील. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.